दहिवलीमध्ये पर्यावरण दिनानिमित्त वृक्ष लागवड संपन्न. दहिवलीमध्ये मल्हार चौकाचे अनावरण. निसर्ग संपन्न अशा कर्जत शहरात वाढत्या शहरीकरणाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरण रक्षणासाठी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शिवसेनेच्या वतीने एक स्तुत्य उपक्रम हाती घेत माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांच्या नेतृत्वाखाली दहिवली परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षांची लागवड करण्यात आली असून या वृक्षांच्या संगोपनाची जबाबदारी देखील शिवसैनिकांकडून घेण्यात आली आहे. या उपक्रमानिमित्त दहिवली येथील एका महत्त्वाच्या चौकाचे नामकरण मल्हार चौक असे करण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांच्या सूचनेनुसार या चौकाला नवसंजीवनी देत ॲडव्होकेट संकेत भासे यांच्या हस्ते ह्या चौकाचा लोकार्पण सोहळा पार पाडला. त्या प्रसंगी भाजप शहराध्यक्ष राजेश लाड, संजय मोहिते, रमाकांत जाधव, दिनेश कडू, सचिन भोईर, प्रसाद डेरवणकर, सुदेश देवघरे, प्रदीप वायकर, विशाल बैरमारे, सुहास दिघे, विनायक गायकवाड, आदित्य लाड, अजय सुवर्णे, ऋषभ लाड, सौरभ केदारी, मानसी कदम, अपर्णा चव्हाण, गणेश लाड, मोरेमामा, भागवान सर, भोईर काका, रवी चव्हाण, दिलीप राठोड, राजेश चव्हाण, सुदीप राठोड, प्रेम भालेराव, रोहित राठोड, रोशन राठोड, योगेश थोरवे, सचिन खंडागले, दीपक मोदले, स्वप्नील जाधव यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 5 जून निमित्त पर्यावरण दिन हा संपूर्ण भारत देशामध्ये वृक्षारोपण असेल किंवा पर्यावरणाचं संवर्धन असेल या माध्यमातून साजरा केला जातो. आणि पर्यावरण दिन साजरा करत असताना आज छोटासा उपक्रम या कर्जत शहरामध्ये सुद्धा व्हावा म्हणून माझे संपूर्ण पदाधिकारी असतील, संपूर्ण मित्रपरिवार असेल, यांच्यासोबत आज आमच्या दहिवली गावातील हा जो काही आपण कोठारी माता रोड आपण म्हणतो, या रोडला जवळजवळ 50पेक्षा जास्त झाडं लावण्याचा संकल्प आज आम्ही सर्व मित्रांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे आणि आज ती झाडं आम्ही या ठिकाणी लावणार आहोत. त्यासोबतच याच आपण ज्या कोठारी माता रोडला एक चौकाला आपण आज मल्हार चौक असं नामकरण संपूर्ण स्थानिकांच्या मागणीनुसार या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे मी संपूर्ण इथल्या स्थानिकांचं, जागरूक नागरिक किंवा जे जागरूक आपले स्थानिक आहेत या सर्वांचं मी या ठिकाणी कौतुक करेल की आपल्या ठिकाणी असलेलं नामकरण असेल किंवा आपल्या ठिकाणी असलेलं सुशोभीकरण असेल, यावेळी आपण नेहमीच प्रत्येक या गोष्टीला प्राधान्य देत असता आणि अशीच कामं येत्या काळामध्ये आम्ही सर्व आमच्या मित्रांच्या सहकार्यांच्या माध्यमातून करत राहू. या ठिकाणी मी आपल्याला अभिवाचन देतो आणि पर्यावरण दिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.